29 जानेवारी 1670 (माघ वद्य तृतीया, शके 1591, संवत्सर सौम्य, शनिवार). मराठ्यांनी सुलतानगड सर केला. औरंगजेबाच्या धर्मांधतेच्या रोज वेगवेगळ्या कहाण्या शिवरायांच्या कानावर येत होत्या. संपूर्ण हिंदुस्तान औरंगजेबाच्या धर्मांधतेच्या विखारी मांडवाखालून जात असता मराठा मनगटे शिवशिवली नसती तर नवल होते. महाराजांनी याच सुमाराला मोगली प्रदेशावर आक्रमणाची मोहीमच उघडली. याच वेळेस मराठ्यांच्या 20,000 सैन्याने बागलाणात येऊन धुमाकूळ घालायला सुरुवात केली. औरंगजेबाला हे चोख प्रत्युत्तर होते. याचवेळी मराठ्यांनी सुलतानगडाला वेढा घालून किल्लेदार फतहुल्ला खान याला ठार मारले आणि गड जिंकून घेतला. आजच्याच दिवशी ही घटना घडली. मराठा मनगटाचे पाणी आणि मराठा मनगटाची ताकद काय असते याचा प्रत्यय औरंगजेबाला आला.